अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमचा स्वामींच्या कृपेने सुखाचा आणि आनंदाचा जाऊ आणि ज्या काही तुमच्या इच्छा आहेत ती स्वामी महाराज लवकरच पूर्ण करू ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे गुरुपौर्णिमा. मस्त इकडे स्वामी महाराजांची पूजा झालेली आहे. तर चला बघूया आज स्वामी महाराजांची सेवा पूजा कशी केली. तर इकडं मी उंबऱ्याला मस्त असं उंबऱ्याचं पूजन, हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. हळदीचं लेपन काढून स्वस्तिक ते काढून तुपाचे दोन दिवे, तुपाचा दिवा लावून घेतला, उदबत्ती लावली आणि इथं हळदी कुंकू अक्षदा टाकून उंबऱ्याचं पण पूजन केलेलं आहे.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ
छान अशी आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे स्वामींच्या कृपेने.
तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
कारण आज आहे गुरुपौर्णिमा आणि सगळ्यांसाठीच हा दिवस खूप खास आहे. प्रत्येक गुरुच्या आणि शिष्याच्या नात्याच्या, तर प्रत्येक ताईंची सर्वांची आज स्वामींची छान अशी पूजा चालूच असेल. तर प्रत्येकाने स्वामी महाराजांचा अभिषेक हा केलाच. तर इकडं स्वामी महाराजांचा अभिषेक चालू आहे. सगळ्यात आधी इथं ताट घेऊन त्यात हळदी कुंकू अक्षदा टाकून फूल ठेवून स्वामींची मूर्ती याच्यात ठेवलेली आहे. आणि नंतर मग स्वामींना दही, दूध आणि तूप, मध, तुळशीचं पान, साखर ह्या सर्व पंचामृताने स्वामी महाराजांना छान असा अभिषेक करायचा. आता बघा, स्वामी महाराजांना दररोजच मी फक्त जलाभिषेकच करते, कारण दररोज पण पंचामृताना अभिषेक करणं हे होत नाही, कारण पितळच्या मूर्तीला एक वेळ जमतं, पण ह्या मूर्तीला जमणे स्वामी माऊलीला ह्या जमत नाही. त्याच्यामुळे फक्त दररोज जलाभिषेक करते. पण आज स्वामी महाराजांना छान असं पंचामृताना अभिषेक करून नंतर कोमट असं पाणी घेऊन स्वामी महाराजांना छान अशी स्नान घालून घ्यायचं आहे.
जय जय शंकर नमामि शंकर जय शिव शंकर नमामि शंकर परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ मोक्षदायका श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर. तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तर आता छान अशी स्वामींची आंघोळ झालेली आहे, अभिषेक झालेला आहे आणि आता इकडं स्वामी महाराजांना स्वच्छ असं कपड्यांनी पुसून घेऊन स्वामी महाराजांना इथं स्थापन केलेलं आहे. तर आता स्वामी महाराजांना छान अशी फुले वाहून सर्व काही पूजा ते करून आता आपल्याला इकडं स्वामींना हिना अत्तर लावून घ्यायचं आहे. स्वामींना हिना अत्तर खूप म्हणजे खूप प्रिय आहे. मी दररोजच स्वामी महाराजांना हिना अत्तर लावते.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा, समप्रभकारा, बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निरकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी भवपसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण अकार मात्रा ब्रह्मा सुचकारा. उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागती या दासा तौपदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया डाविली अघिटीत चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडलिया भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुशिली स्वामी कहा है अकलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवनी जानिशी मनीचे सर्व समर्था. विनवू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा मच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जय जय श्री अनुसूयाजमता श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुनोर्मुनि माता. मदन मनोहर ध्यान दिगोमोरी शमवी मम चित्ता. चरणी पादुका कठी मी खटला जठा मुकुट माता. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम तो धरिले अगणित अवतारा. श्रीपाद श्री वल्लभ नरसम सरस्वती दातारा. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढपती अतिपरित दीन शरणालो तुला. कृपामृते निज स्वरूपी रमुनी उद्धरी दासाला. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाथे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी, सुरवर विश्ववदने तारक संजीवनी जय देवी जय. त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोल काही, साही विवादाता पडले प्रवाही, ते तो भक्ता लावे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी, सुरवर विश्ववदने तारक संजीवनी जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा, क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्वील आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी, सुरवर विश्ववदने तारक संजीवनी जय देवी जय. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. ओ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. तर इकडं स्वामी महाराजांची सर्व सेवा पण माझी झालेली आहे आणि स्वामी महाराजांसाठी इकडं नैवेद्य मी काय बनवलेलं आहे बघा. तर इकडं मी शिरा बनवलेला आहे, सोबतच शिरा, पुरी आणि बटाट्याची भाजी आणि चपाती. तर असा आहे स्वामींचा आज नैवेद्य. तर स्वामींना इकडं मी खाऊ घालत आहे. तर अशी होती आजची गुरुपौर्णिमेची स्वामी महाराजांची म्हणजे पूजा. आणि इकडं मी स्वामींना गुरुपद पण दिलेलं आहे. तर इकडं स्वामी महाराजांना गुरु पण केलेला आहे. तर बघा इकडं नारळ आणि म्हणजे श्रीफळ आणि फूल ठेवलेलं आहे.